गोंडवैदू पारधींच्या पालावर डॉक्टर बछिरे यांची भाऊबीज साजरी. बातमी लोणार येथून. दरवर्षीप्रमाणे पारधी गोंडवैदूंच्या पालावर शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी भाऊबीज साजरी केली. सामाजिक सलोखा, उचनीचतेची दरी दूर करण्याच्या हेतूने व सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून दरवर्षी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे हे रक्षाबंधन व भाऊबीज हे सण पारधी गोंडवैदू समाजाच्या माता भगिनींसोबत साजरा करून त्या माता भगिनींना साडी, चोळी व मिठाईचे वाटप करतात. यावर्षीही आपल्या सहकाऱ्यांसह लोणार येथील गोंडवैदूचे पाल शारा येथील पारधी समाजाच्या वस्तीतील जाऊन त्यांच्यासह भाऊबीज साजरी केली असता माता भगिनींनी त्यांना ओवाळून दीर्घायुष्याची कामना केली. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना डॉक्टर बछिरे यांनी समाजातील एकता व अखंडता वाचाल तर वाचाल, म्हणजेच शिकाल तरच तुमचं अस्तित्व टिकून राहील, अन्यथा तुमच्या अस्तित्वासोबत तुमची संस्कृतीही संपुष्टात येईल. त्याकरता आपल्या मुलांना शिकवा. पारधी समाज हा अशिक्षित असल्याकारणाने कोणताही अपराध झाला तर संशयाची सुई त्यांच्याकडे वळते. कायद्याचं ज्ञान नसल्याकारणाने हा समाज निमूटपणे अन्याय सहन करतो. म्हणून समाजात शिक्षण महत्त्वाचे आहे आणि आपल्या मुलाबाळांना सुशिक्षित करा, उच्च शिक्षण द्या, त्यासाठी वाटेल ते सहकार्य करण्यास मी सज्ज आहे, असे अभिवचन डॉक्टर बछिरे यांनी गोंडवैदू व पारधी समाजास दिले. याप्रसंगी प्राध्यापक लक्ष्मण शिराळे, शिवसेना उबाठाचे राजूभाऊ बुधवत, गजानन जाधव, विजूभाऊ मोरे, श्रीकांत मादनकर, अमोल सुटे, प्रसेनजित बछिरे, अशफाक खान, ज्ञानेश्वर दुधमोगरे, श्रीमती तारामती जायभाये, लीलाताई मते, शोभाताई पोघे, नंदाबाई नागरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. KAYDA LIVE बातमीसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.